10वी पास आणि ITI झालेल्या आपल्या गावाकडच्या तरुणांसाठी रेल्वेत सरकारी नोकरीची सुवर्ण संधी चालून आली आहे. रेल्वेने तब्बल 22,000हून अधिक जागांसाठी मोठी भरती जाहीर केली आहे. नमस्कार, मी जयश्री, वार्तासाठी. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाने म्हणजेच RRBने लेव्हल 1 म्हणजेच ग्रुप डी पदांसाठी ही जाहिरात क्रमांक 09/2025 प्रसिद्ध केली आहे. यामध्ये देशभरात एकूण 22,195 जागा भरल्या जाणार आहेत. ट्रॅकमन, पॉइंट्समन आणि तांत्रिक विभागातील विविध पदांचा यात समावेश आहे. यासाठी शिक्षण 10वी पास किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट म्हणजेच NAC किंवा ITI असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे वय 1 जानेवारी 2026 रोजी 18 ते 33 वर्षांच्या दरम्यान असावे. अर्जाची सुरुवात 31 जानेवारी 2026 पासून होणार असून 2 मार्च 2026 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येतील. खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये तर मागासवर्गीयांसाठी 250 रुपये फी आहे. या भरतीसाठी आधी कॉम्प्युटरवर परीक्षा म्हणजेच CBT होईल आणि त्यानंतर शारीरिक चाचणी PT घेतली जाईल. पगारसुद्धा 18,000 बेसिक आणि वरून भत्ते मिळणार आहेत. त्यामुळे आतापासूनच अभ्यासाला आणि तयारीला लागा. ही सरकारी नोकरीची महत्त्वाची बातमी तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा. अशाच कामाच्या बातम्यांसाठी पाहत रहा वार्ता.